या प्रकरणातील आरोपींना वाचवण्याची सुपारी घेतली असं माझं मत बनलंय कारण हे प्रकरण दुसरीकडं डायवर्ट करून मूळ आरोपींना याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न आहे माझं मानणं असं आहे एसआयटी लागलेली आहे सीआयडी लागलेली आहे सीआयडी आणि एसआयटी अत्यंत चांगल्या पद्धतीचा तपास करतायत हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे या न्यायप्रविष्ट असतानाही चमकोगिरी करण्यासाठी स्वतःला चमकवण्यासाठी आणि व्यक्तिगत द्वेषापोटी जातीय द्वेषापोटी काही मंडळी प्रकाश सोळंकेपासून ते संदीप क्षीरसागरापर्यंत हे केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी धनंजय मुंडेवर आरोप करून या प्रकरणाला बगल देण्याचा प्रयत्न करत आहेत आमचं तर म्हणणं असं आहे असं आहे की कुणी किती मोठा आरोपी असो हा सुटता कामा नाही परंतु तपास यंत्रणा तपास करत असताना त्यांना डायरेक्शन देणं यांना आरोपी करा त्याला आरोपी करा त्याला जेलमध्ये टाका याला जेलमध्ये टाका मला वाटतंय पोलिसांची किंवा न्यायालयाची काहीही गरज या जिल्ह्यामध्ये उरलेली नाही केवळ ह्या तीन लोकांनी त्याचा ठेका घेतला आहे तेच न्यायाधीश बनतात तेच पोलीस अधिकारी बनतात तेच एसआयटी बनतात तेच सीआयडी बनतायत आणि तशा पद्धतीनं अधिकाऱ्यावरती जबर घालण्याचा प्रयत्न करतायत बरं जे आरोप करतायत त्यांची पार्श्वभूमी पाहिली का तुम्ही जे आरोप करताय धनंजय मुंडे वरती ज्यांनी आरोप सुरू केलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी काय आहे हे टक्केवारी खोर हे क्रिमिनल तुम्ही जर माजलगावच्या आमदाराला तीनशे गुन्हा दाखल झाला होता तीनशे सात त्यांच्यावर त्यांच्या पत्नीवर आणि काही लोकांवरती एका शेजूळ नावाच्या काय नाव त्या शेजूळ अशोक शेजूळला जीव मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता कारण ते अशोक यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला होता म्हणून आणि मी जर त्यांचे प्रकरण बाहेर काढले ना तर त्यांना तोंड दाखवायला दाखवायला सुद्धा जागा पुरणार नाही तोंड दाखवता येणार नाही एका महिलेचे प्रकरण सुद्धा अशाच पद्धतीने दडपलं आणि माजलगाव माजलगावमध्ये कुणीही त्याच्यावरती आवाज उठवला नाही आणि संदीप क्षीरसागराने तर बोलूच नाही त्यांचा दहशतीचा काळा कुट्ट इतिहास आहे काळा कुट्ट इतिहास आहे क्षीरसागर घराण्याचा काय इतिहास आहे मला सांगायची गरज नाही आणि त्यांनी बीड जिल्ह्याच्या दहशतीवरती बोलव अरे या जिल्ह्यामध्ये लोक गुन्ह्या गोविंदांना नांद आम्हाला गुन्ह्या नांदायचं नांदायचंय हा जिल्हा माणसांचा जिल्हा आहे हा माणसा गुंडांचा जिल्हा नाही ना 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 हा जिल्हा माणसांचा जिल्हा आहे गुंड बोट्यावर मोजण्या इतके असतील पोलीस त्यांना सरळ करतील कायदा सुव्यवस्थेने पोलीस सक्षम आहे तुमचा पोलिसांवर विश्वास आहे की नाही ग्रह खात्यावरती विश्वास आहे की नाही आणि माझं सुरेश धसांना सुद्धा माझे ते मित्र आहेत त्यांना माझं मार्फत आव्हान आहे जरा त्यांनी सबुरीनं घ्यावं आपल्याही खाली खूप मोठा अंधार आहे कृपा करून आम्हाला तो अंधार बाहेर काढायला लावू नका आमची विनंती आहे आता त्यांचा इतिहास सांगायची वेळी आणू नका तुमचं व्यक्तिगत भांडण आहे धनंजय मुंडेजी सोबत किंवा मंत्री महोदय धनंजय मुंडे सोबत ते व्यक्तिगत भांडण तुम्ही व्यक्तिगत करत राहा आमचं काही म्हणणं नाही व्यक्तिगत आरोप तुम्ही दोघांना समोरासमोर भेटून काय आरोप एकमेकावर करायचे ते करत राहा परंतु देशमुख फॅमिलीच्या आड येऊन देशमुख फॅमिलीला त्याच माध्यम बनवू नका मला वाटतंय देशमुख फॅमिलीनं आणखीही धनंजय मुंडे वरती एकही आरोप केलेला नाही आणि धनंजय मुंडेने एक स्पष्टपणानं सांगितलं वाल्मिक कराड त्यांचा कार्यकर्ता आहे का जवळचा आहे का त्यांनी सांगितलं की शंभर टक्के माझ्या जवळचा कार्यकर्ता आहे आणि माझा कार्यकर्ता होता असं सांगितलेलं लपवून ठेवलंय का नाही लपून ठेवलं या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा बेछूट आरोप केले जातात आणि जर ह्या तिन्ही चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांना माझं आव्हान आहे की जर तुम्ही चमको स्वतःची चमकोगिरी बंद करून बेचूट आरोप करून या बीड जिल्ह्याचं नाव बदनाम करण्याचं षडयंत्र नाही थांबवलं तर आम्ही रस्त्यावरती आंदोलन करू आम्ही रस्त्यावरचं आंदोलन करू आता हे बंद करा आमचा जिल्हा पुरोगामी जिल्हा आहे बीड काय बिहार नाही घटना झाली काळीमा फासणारी घटना झाली प्रचंड वेदना देणारी घटना झाली संतोष देशमुखावरती झालेली घटना अत्यंत प्रचंड वेदना देणारी घटना घडली परंतु तो जिल्हा बिहार झालेला नाही आणि बिहार म्हणून आता मी दिल्लीला होतो पत्रकाराच्या माहितीसाठी सांगतो बीड मला मला विचारलं कहा से आयो तो बीड बीड जो बिहार से मी खतरनाक बना आहे हे मी म्हणत नाही मीडियानं बनवलं मी म्हणत नाही हे नेत्यांनी बनवलंय मी मीडियाला दोष देत नाही नेते जे बोलतात हे तथाकथित नेते हे कथित नेते जे बोलतात ते मीडियामध्ये येत आणि त्याचा परिणाम एकूणच म्हणजे सामाजिक जीवनावर होतो त्या जिल्ह्याच्या माणसावरती होतो बीड जिल्ह्याची माणसं जर बाहेर गेले तर लोक बीड म्हटलं की दचकू लागलेत आणि तशी परिस्थिती नाही आम्ही सांगितलं ती परिस्थिती नाही ती घटना मसाजोग या गावात झालेली आहे केज मतदार केज तालुक्यात याचा अर्थ बीड जिल्ह्याच्या गावागावामध्ये दहशत आणि बीड जिल्ह्याच्या गावागावामध्ये खून पडतायत हत्या होत आहेत असा प्रकार नाही आता मी मुद्द्यावरती येणार आहे आता त्या फॅमिलीला देशमुख फॅमिलीला आधार देणं आणि त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे इव्हेंट नाही इव्हेंट केला जातोय फॅमिलीला समोर आणून इव्हेंट केला जातोय त्यांनी त्यांचं मत मांडलं आता त्यांना त्यांच्या जागेवरती राहू द्या त्यांची संतोष देशमुखाची पत्नी बी एड वगैरे काहीतरी झालेली आहे तिला मुख्यमंत्र्यांकडून किंवा या सरकारकडून नोकरीत सामावून घेता येतं का त्यांच्या त्यांचं पुनर्वसन करता येतं का मुलांचं शिक्षण करता येतं का त्यांच्या मुलाचं शिक्षण सोडलं त्यांच्या मुलांच्या आणि तुम्ही तुमच्या फायद्यासाठी त्यांना बाहेर आणताय यांनी स्वतःचे स्वतःचे मुलं कधी बाहेर आणले नाहीत दुसऱ्यांच्या मुलांना कशाला बाहेर आणता आणि माझा मुद्दा असा आहे शेवटचा माझा मुद्दा असा आहे ज्या पवन चक्क्याच्या कंपन्यामुळं खुनासारख्या आणि खंडणी सारखे गंभीर गुन्हे घडत आहेत त्या कंपन्याच आमच्या बीड जिल्ह्यात नको कंपन्या लोकांना सुविधा देण्यासाठी आहेत का माणसं मारण्यासाठी आहेत माणसंच मारणार असतील तर आम्हाला अशा सुविधा नको आहेत म्हणून मी आज स्वतः आंदोलन करणार आहे की बीड जिल्ह्यातल्या पवनचक्क्या बंद करा ज्या झाल्या त्या ठीक आहे आम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये कुणी कुणी काय केलेलं आहे हे सगळं आमच्याकडं इतिहास आहे आमच्याकडे माहिती आहे याचे लोकप्रतिनिधी असतानाही याचे दलाल कोण कोण आहेत दलाली कशी घेतली हा काय पहिला मर्डर नाही पवनचक्कीमधला हा पहिला मर्डर नाही याच्या अगोदरी आष्टीमध्ये बुट्या गायकवाडचा मर्डर पवन किमोळ झालेला आहे हे मी मुद्दा होऊन सांगतोय आता कुणी केला काय केला हे मी सांगणार नाही या खोलात मला जायचं नाही पण ह्याच वादातून त्याला गोळ्या घालून त्याचे तुकडे तुकडे करून मी त्याचा साक्षीदार आहे पहिला व्यक्ती मी आहे पोलीसच्या अगोदर बु बुट्याच्या गावामध्ये जाऊन बुट्याचा मर्डर पाहणारा पहिला मी व्यक्ती आहे अशाच पद्धतीचा त्याचा मर्डर झाला होता एवढंच होतं तो भिल्ल होता म्हणून त्याच्यावरती आवाज उठला नाही आणि अरे पत्रकारांना बसू द्या त्याच्यावरती आवाज उठला नाही म्हणून पवन चक्क्याच आम्हाला नको आहेत आणि आता बीड जिल्ह्यामध्ये हे ढोंग नाटक नौटंकी आता आम्ही चालू देणार नाहीत हे आता ताकदीत नेत्यांची चालू देणार नाहीत अजिबात चालू देणार नाहीत आम्ही आता यांची नौटंकी ही नौटंकी बंद करण्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे यानंतर जे काही मुख्यमंत्र्यांना राज्य सरकारला निर्णय घ्यायचा असेल त्यांनी घ्यावा परंतु या प्रकरणाची संतोष देशमुखच्या हत्येची पारदर्शक चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी सापडतील त्या सगळ्या आरोपींना जेलमध्ये घालण्याचं काम सरकारने केलं पाहिजे हा जिल्हा तुमची नौटंकी पाहण्यासाठी किंवा तुमचं नाटक पाहण्यासाठी नाही किंवा तुमचा इव्हेंट पाहण्यासाठी नाही याचा इव्हेंट तुम्ही करू नका किंवा लोकांना हसवण्यासाठी मजाक करण्यासाठी हा संतोष देशमुखांचा मर्डर नाही अत्यंत सिरियस गोष्ट आहे आणि ती सिरियस गोष्ट आपण सिरियसपणे घेतली पाहिजे असं माझं तथाकथित नेत्यांना आव्हान आहे माझा करू नका मी रोज टीव्ही पाहतोय रोज कुठल्या ना कुठल्या तरी टी व्हीवर येण्यासाठी हे सगळं चालू आहे रोज मीडियामध्ये छापून येण्यासाठी हे सगळं चालू आहे प्रिंट मीडियावरती छापून येण्यासाठी सगळं चालू आहे माझा हा म्हणजे गांभीर्यपूर्वक आरोप आहे आणि म्हणून मी आपल्या मार्फत परत एकदा त्यांना सबुरीचा सल्ला देतोय बीड जिल्ह्यातल्या जनतेला शांततेने राहू द्या शांततेने जगू द्या आम्हीही माणसं आहोत आम्हालाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे तुमचं राजकारण तुम्ही तिकडे काय त्या राजकारणाचे तुम्हाला तीन तेरा वाजवायचे तर ते तुमचं तुम्ही राजकारण करा नाही तर नका ना करू कुणाला मंत्री व्हायचं तर व्हा नाही तर नका ना होऊ आम्हाला काही फरक पडत नाही आमच्या जगण्याला काही फरक पडत नाही आमच्या लिव्हिंग स्टँडर्डला काही फरक पडत नाही जे करायचे त्यांनी करत बसावं परंतु लोकांना जगू द्यावं याचं राजकारण कोण नाही या, या जिल्ह्यामध्ये ना का कधी नवे तेवढा जातीवाद सुरू झालेला आहे कुणीतरी म्हटलं फिरू देणार नाही का हो तुमच्या घरचे रस्ते आहेत का फिरू देणार नाहीत म्हणजे या देशामध्ये संविधान आहे या देशामध्ये लोकशाही आहे मला जसा फिरण्याचा अधिकार आहे तसा पत्रकारांना सुद्धा मुक्तपणे संचार करण्याचा अधिकार आहे प्रत्येक माणसाला मुक्तपणे संचार करण्याचा अधिकार देशा या देशाच्या संविधानाने या देशाच्या लोकशाहीने दिलेला आहे फिरू देणार नाही म्हणजे आणि तुम्ही ठेका घेतला का फिरण्याचा तुम्ही जर लोकांना फिरू देणार नसाल तर तुम्हाला लोक कसे फिरू देतील इथं अडवण्याचा कोणालाच अधिकार नाही आणि जे कोणी अशा जाहीरपणे धमक्या देत असतील त्यांच्यावरती गुन्हे सरकारने दाखल केले पाहिजेत आणि त्यांची रवानगी जेलमध्ये केली पाहिजे चालणार नाही आम्ही शू शाहू फुले आंबेडकरी विचार सांगणारी माणसं आहोत आमचा विश्वास शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारावरती आमचा विश्वास आहे आणि आम्ही घाबरणार नाहीत अजिबात कुणाच्याच बापाला घाबरणार नाहीत या जिल्ह्यामध्ये जेवढा जातीवाद कधी झाला नाही तेवढा जातीवाद या जिल्ह्यामध्ये या पाच सहा महिन्यामध्ये झाला सुरू झालेला आहे आणि हा जातीवाद इथल्या जनतेला नको आहे बीड जिल्ह्यातल्या जनतेला हा जातीवाद नको आहे बीड जिल्ह्यातली जनता गुन्हा गोविंदानं भावाभावाप्रमाणे वागणारी जनता आहे त्यांना हा प्रकार नकोय आणि म्हणून माझं त्यांनाही सांगणं आहे धमक्या देणाऱ्यांना सरकारलाही विनंती आहे जे जे कोणी धमक्या देणारे आहेत त्या धमक्या देणाऱ्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम सरकारनं करावं असं मी आपल्या मार्फत सरकारला आव्हान करतोय विनंती करतोय धन्यवाद आपल्याला